नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण तुम्हाला 21 जानेवारी रोजीचा धुळेचा लागण भाकड म्हैस बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे फुल असा बाजार भरलेला आहे. आता या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला 3 महिने, 4 महिने, 7 महिने अशा लागण म्हशी आलेल्या असतात. तर जर तुम्हाला बाजारात यायचं असेल तर तालुका जिल्हा धुळे आहे. जे लांबचे शेतकरी मित्रांनो त्यांच्यासाठी आपण सांगत असतो नेहमी. मुंबई आग्रा हायवे रोडला मित्रांनो पारोडा चौफुली लागते धुळेला. तिथून तुम्हाला सरळ रस्ता जो मार्केटला येत असतो. बाजार वगैरे फुल असा बाजार भरलेला आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर मंगळवारचा बाजार असतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही बुरा शेटची दावण आहे लागण म्हशींची. आता म्हशी बघा मित्रांनो, एक नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहे.
हो गया, हो गया, दे दिया हमने 1 लाख के भाव। हाँ, दे दिया, ले जा।
तर क्वालिटी बघा मित्रांनो, या म्हशींचा व्यवहार झालेला आहे.
जाऊ दे.
<laughs> आता या म्हशी मित्रांनो परभणीचे व्यापाऱ्यांनी खरेदी केलेल्या आहे. म्हशी बघा मित्रांनो तुम्ही, एक नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी घेतलेल्या आहे त्यांनी.
कोणची? रोजची 2 दिवसाची.
आता इथं कसं आहे मित्रांनो, कोण 1 लाख रुपयाच्या भावाने सांगते, कोण काय सांगते. आता तुम्ही कमेंट करून सांगा या म्हशी काय भावाने घेतल्या असतील त्यांनी. तर मित्रांनो, हा बाजार बघा. आता हा लागण म्हशी भाकड म्हशींचा बाजार आहे. हे बघा, आता इथं कसं आहे, 3 महिने, 4 महिने, 6 महिने अशा लागण म्हशी आलेल्या असतात. इकडं बघा तुम्ही. आता तो जो लाईव्ह व्यवहार झालेला होता मित्रांनो, हे बघा, या सर्व त्यांनी म्हशी घेतलेल्या आहे. परभणीचे व्यापारी आहेत, हे गेलेले आहे मित्रांनो, परभणीला जाता या म्हशी.
आज तो बहुत बढ़िया बढ़िया क्वालिटी का माल खरेदी किया भैया. तर मित्रांनो, परभणीचे व्यापारी आहेत ते, त्यांनी या सर्व म्हशी खरेदी केलेली आहे. बघा, क्या भाव से खरेदी किया होगा भैया इसको?
ये भाई ने खरीदी करा, मुझे पता नहीं.
पता नहीं आपको? चलेगा. ये कौन से बाजार में मिलेंगे भैंसा?
ये गुरुवार बाजार में परभणी.
गुरुवार बाजार परभणी में मिलेंगी. तर तुम्हाला जर भाकड लागण म्हशी खरेदी करायची असतील, आता बघा ही क्वालिटी बघा, याच म्हशी तिथं तुम्हाला परभणीला भेटणार आहे. बघा, जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील, तुम्हाला नंबर देतो त्यांचा लागल्यास. है क्या तुम्हारा कॉन्टॅक्ट नंबर? बोलो.
कॉन्टैक्ट है ना.
बोलो.
9923347352.
बरोबर. ये भैंसा अपने को गुरुवार के दिन मिल जाएंगी?
गुरुवार के दिन.
आता बघा मित्रांनो, या म्हशी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी भेटणार आहे तिथं.
दांतों में चार चार छः चार छः छः.
चार छह दात आहे क्या सब? अरे वा, माल एक नंबर.
चार दांत छः दांत चार दांत छः दांत.
तर बघा मित्रांनो, चार दात छे दात आहेत सर्व. आता बाजार बघा मित्रांनो इकडं. आता या बाजारात तर काही तुम्हाला म्हशीची आपण किमती, गाव वगैरे विचारून सांगतो तुम्हाला. हो, किती महिन्याची?
ही 2.5 महिने.
2.5 महिन्याची का? बरं. तर म्हैस बघा मित्रांनो, मोठी म्हैस आहे, दूध पण आहे म्हशीला. किती दूध आहे भाऊ?
4-4.5 लिटर एका टायमाला.
एका टायमाला 4-4.5. अरे वा, मस्त आहे दूध. तर दूध वगैरे चांगलं आहे मित्रांनो. चार आणि सहा दाताला, फक्त सहा दाती. बघा पाडी बघा मित्रांनो तुम्ही. काय किंमत वगैरे बोलले भाऊ?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये सांगायची.
70चे माग.
70ची मागत आहे का? कुठले आहे भाऊ तुम्ही?
वडदे सोंदानी सोंदा.
वडजी सोंदाण्याची का? नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला बरं.
9403535289.
बरोबर. तर मित्रांनो बघा, म्हैस बघा तुम्ही. आता दूध सुद्धा आहे तिला, एका टायमाला 4.5 लिटर दूध आहे. 2.5 महिन्याची लागलेली सुद्धा आहे. चेक करून तुम्हाला इथं दाखवली जाईल समोर.
काय बोल नको समज, मी काय बोलतो
हे बघा, कास बघा तुम्ही.
ऐकून घे.
आता एकदम बरोबर सांग.
चालेल बघा.
एकदम बरोबर.
आता बाजार बघा मित्रांनो, इकडं काही म्हशी आलेली आहे. आता इथं कसं आहे मित्रांनो, काही धुळे चाळीसगावचे गवळी आहेत, त्यांचे या म्हशी आहेत. त्या आग्रावाल्यांचे पण आपण तुम्हाला म्हशी दाखवणार आहोत.
गेला मामा
हे बघा म्हशी बघा तुम्ही, 4 महिने, 5 महिने, 6 महिने अशा म्हशी इथं आलेल्या असतात. आता बघा मित्रांनो, ही समोरची म्हैस 5.5 महिन्याची, ही 3.5 महिन्याची, अशा म्हशी मित्रांनो इथं. आता असं तुम्ही समजू नका की इथं लागणच लाख रुपयाची म्हैस आहे. इथं तुम्हाला 60-65ला पण भेटते. कोणत्या आहे सोनू भाऊ? आणि इथं 70,000ला पण भेटते, 60ला पण भेटते, सर्व रेंजच्या म्हशी असतात मित्रांनो. आता चाळीसगावचे व्यापारी सोनू गवळी यांच्याकडं आहेत दोन म्हशी. आता एक म्हैस बघा,
हा, मी बोलतोय म्हटलं चाळीसगाव सोनू चाळीसगाव.
हे बघा मित्रांनो म्हैस बघा,
हा, किती वेळ लागेल मग यायला?
हे बघा मित्रांनो म्हैस बघा.
मग एक मिनिट थांबा, 5 मिनिटात फोन लावतो मग.
किती महिन्याची?
3.5 महिन्याची ती, बच्चा पण आहे तिला, 7 किलो दूध आहे.
7 किलो दूध आहे, 3.5 महिन्याची, बच्चा पण आहे सोबत.
हो,
तर बघा हे बच्चा आहे मित्रांनो सोबत.
चालू बच्चा पिला पाहिजे त्याला.
अरे वा, बरोबर.
हे हे एकदम सुखाची आहे.
हे बघा, आणि 3.5 एकदम सुखाची, 3.5 लिटर दूध पण आहे, 7 लिटर दूध आहे समोर त्यांनी सांगितलेलं आहे.
7 किलो दूध सांगितलंय समोर त्यांनी. हा,
काय भाव आहे सोनूभाईचा?
ते सांगायचे 75,000 रुपये, 61,000ची मागणी झाली आहे.
हा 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 फायनल 65,000 आपल्याला देऊन द्यायची का?
फायनल 65,000 रुपये सांगितले. हो,
बरोबर.
युट्यूब मार्फत कधी आले तर अजून 1000 2000 कमी होईल.
चॅनल मार्फत आले तर 1-2 हजार कमी जास्त होणार आहे. तर बघा मित्रांनो, चॅनल मार्फत घेतली तर अजून तुम्हाला त्याच्यामध्ये फरक होणार आहे एवढा तेवढा.
हे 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 लागेल हे दूध आहे.
आता बघा म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, 7 लिटर दूध आहे, 3.5 महिन्याची लागलेली आणि बच्चा सोबत आहे मित्रांनो. बरोबर
बच्चा एक्स्ट्रा मागू राहिले 5,000 रुपयाचं, पण आपला माया तोडायचे नाही, सुखाचं दूध आहे.
बरोबर आहे, 5,000. बरोबर बरोबर, हो ना हो ना हो ना, बरोबर.
2-3 महिने दूध पण देईन मग.
सोनू, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुम्ही.
9561196495.
बरोबर, चालेल.
अजून एक आहे 6 महिन्याची.
अजून एक आहे का? सांगा, चालेल भाऊ. तर बघा मित्रांनो, बच्चा तुम्हाला सोबत भेटतोय. 5,000चा आज बच्चा आहे मित्रांनो. अजून थोडं 2-3 महिने त्याला वागलं तर तेच बच्चा तुम्हाला 10,000चं होऊन जाईल. हे बघा,
चल, एक 6 महिन्याची आहे.
आणि बघा आता ही जी आहे ही डायरेक्ट 6 महिन्याची. हे बघा, 5.5चं तिने चेक केलेलं आहे, पण 6 महिन्याची ती.
दुसऱ्याकडे 6 महिन्याची आहे पण.
हां हां, हिला किती मागणी लागली सोनू भाऊ?
हे सांगायचे 65,000 रुपये, 51,000ची मागणी झाली, 55,000 रुपये सांगितले याची.
हां हां, 55 आपण सांगून दिलेली आहे का? बरं, हिला पण काही दूध वगैरे आहे का नाही?
दूध नाही हिला, एक टाइम आहे, पण आता 6 महिन्याची दूध आहे.
बरोबर, पण बघा बघा बरोबर बरोबर बरोबर.
आकडा पण बघा ना, 5.75ची निघली ती. हे
5.75ची निघालेली आहे मित्रांनो. बघा, चालू चेक केलेली आहे.
चालू चेक केले.
हे बघा, आहे तिला एक टाइम, पण ते कसं आहे आता 6 महिन्याची, मग ते दुधाची काही गॅरंटी वगैरे राहत नाही इथं भाकड म्हशीची. बघा म्हैस बघा, कितीपर्यंत सुटेल सोनूभाई?
हे दोन 52-53 हजाराचे.
52-53ला देऊन टाकायची का? बरं, 6 महिन्याची गाभाने चेक करून दिली जाईल.
6 महिन्याची गाभण चेक करून
तर बघा मित्रांनो, एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला म्हैस भेटणारी लागण आहे ती 6 महिन्याची, फक्त तिला अजून 4 महिने वागायचं काम आहे. बरोबर,
म्हैस केव्हा पण 90,000ची म्हैस विकल्या जाईल.
हो बरोबर बरोबर
एप्रिल महिन्यात म्हैस आहे.
बरोबर, चालेल. घे सोनू. जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर संपर्क करायला विसरू नका. म्हैस बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, इकडं पण काही म्हशी आहेत. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असल्यास संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. हे बघा, हे मयूर गौडीच्या म्हशी मित्रांनो इकडे आणलेल्या आहेत. हे बघा तुम्ही, क्वालिटी बघा म्हशीची, एक नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आहे. आणि भाऊंकडे मित्रांनो अशाच क्वालिटी असते नेहमी. बघा, किती महिन्याच्या असतो मयूर भाऊ या?
एक चारची, एक पाचची.
एक चारची आणि एक पाचची. आता म्हशी बघा मित्रांनो, ही 4 महिन्याची आहे, बरोबर, ही 5 महिन्याची, बरोबर. म्हशी बघा मित्रांनो, मयूर भाऊकडे तुम्हाला नेहमी अशाच क्वालिटीच्या म्हशी भेटतील.
मैं देऊ का पेन काढू का? मैं देऊ का?
काय भाव आहे मयूर भाऊ यांचा?
यांचा 80चा भाव सांगला भाऊ.
80,000चा भाव आहे. तर बघा मित्रांनो, किंमत पण एकदम योग्य आहे, काही जास्त किंमत पण नाही म्हशीचा मानाला. मयूर भाऊ, आपला नंबर सांगा बरं.
9325149470.
तर कधी कोणाला म्हशी लागल्यास तेव्हा भेटून जातील.
सर्व बाजारांना आहे.
बरोबर. तर बघा मित्रांनो, सर्व बाजाराला राहतात ते. मालेगावचा बाजाराला जर तुमचं जायचं जमलं तर तिथं पण त्यांच्या म्हशी असतात. धुळेचा बाजार एक झाला, एक वरकडी पाचोराकडचा बाजार झाला आणि त्यांचा गावाचाच बाजार आहे चाळीसगावचा. आता या म्हशींचा जेवण मित्रांनो योग्य भाव दिलेला आहे त्यांनी 80,000. आता काही काही व्यापारी याच म्हशीचं कोण 95,000 सांगतो, कोण 1 लाख रुपये सांगतो. तर त्यांनी भाव वगैरे योग्य योग्य दिलेला आहे मला तर वाटतंय. कारण व्यवहारामध्ये परत कमी जास्त होणार आहे. बघा मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ही आता समोरची दावण आहे, लागण म्हशीची दावण आहे, फहीम चौधरीची दावण आहे. म्हशी त्यांनी बघू शकता मित्रांनो, एक नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आणत असतात नेहमी. आता ही बघा मित्रांनो, ही म्हैस, हे बघा म्हशी.
4 महीने की है वो है, 3.5 का आंकड़ा पड़ा हुआ है उसमें.
आता मित्रांनो, ही 4 महिन्याची समोरची म्हैस, ही बघा, 3 महिने 4 महिने अशा या म्हशी आलेल्या असतात बाजारामध्ये. नमस्ते. हे बघा मित्रांनो म्हशी.